नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील एकमेव जिल्हा परिषद गट व दोनही गणातून विजयश्री मिळवण्यात यश संपादन केलेल्या व गुलालाची उधळण करण्यात महत्त्वाची आघाडी घेणारे युवा नेते श्री तमनगौडा रवी पाटील व सांगली बाजार समितीचे माजी सभापती श्री महादेवप्पा अंकलगी यांचा भरजरी सत्कार कोळगिरी येथील त्यांचे चाहते समर्थक व TV news Marathi वाहिनीचे प्रतिनिधी श्री सुभाष सिद्धरेड्डी यांच्याकडून करण्यात आला. जत तालुक्यातील जाडर बोबलाद जिल्हा परिषद गट व दोन्ही पंचायत समिती गण एकाहाती काबीज करण्यात तमनगौडा रवी पाटील यांनी यशस्वी सत्ताधारी विरोधकांशी जोरदार टक्कर देत जिल्हा परिषदेवर आपला प्रतिनिधी पाठवला. या प्रसंगी कोळगिरीहून सुभाष सिद्धरेड्डी, बसवराज बिराजदार, संतोष बिराजदार, ज्ञानेश्वर पवार, आकाश चव्हाण व मौजे माडगाळचे नेते प्रकाश माळी यांच्या वतीने शाल, श्रीफळ व बुके देऊन दोन्ही नेत्यांचा गौरव करण्यात आला. अत्यंत चाणाक्ष, जिद्द आणि चिकाटी या जोरावर त्यांच्याकडे असणारे संघटन कौशल्य, मतदारसंघाची मजबूत बांधणीमुळे व तसेच मागील वेळी जिल्हा परिषदेवर निवडून आल्यावर आरोग्य व शिक्षण सभापती असताना विकास कामाचा डोंगर उभा केला होता, त्याचेच फळ त्यांना निवडणुकीत मिळाले. सौ सावित्री तमनगौडा रवी पाटील यांच्या अपेक्षित विजयाने संपूर्ण जाडर बोबलाद मतदार गटात जल्लोषी वातावरण निर्माण झाले आहे. TV news Marathi वाहिनीचा हा स्पेशल रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.